आणि कशा पद्धतीने मुद्द्यावर तुम्हाला कल्पना की काही दिवसापूर्वीच कडू साहेबांचा अमरावती त्या भागामध्ये प्रचंड असं शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं त्या ठिकाणी पदयात्रा काढली होती आणि त्या पदयात्रेमध्ये जेव्हा बच्चूकडू साहेबांनी आम्हाला सांगितलं तेव्हा साहेबांनी मला स्वतःलाच आणि तिकडच्या सगळ्यात आमच्या कार्यकर्त्यांना त्या पदयात्रेमध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा तो लढा होता त्या लढ्यामध्ये सहभाग होण्यासाठी पाठवलं होतं त्यावेळेला आम्ही संपूर्ण कार्यकर्त्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता त्यानंतर त्यांनी चक्काच्या आंदोलन पण केलं होतं त्या चक्काधाम आंदोलनालासुद्धा आम्ही पूर्णपणे पाठिंबा दिला होता आणि त्याच वेळेला कडू साहेब म्हणाले होते की मला राजसाहेबांची पण भेट घ्यायची आहे आणि मला पुढची पण कशी काय आकडी आहे ती करायची आहे कारण ते एक लढाऊ पाण्याचा माणूस आहे आणि त्यांना वाटतं की शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं म्हणून ही त्यांची भावना आहे आणि ती भावना चुकीची नाही कारण शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून वाटते ना की आपल्या आईवडिलांना न्याय मिळायला पाहिजेत म्हणून पण त्यांना न्याय मिळत नाही अशा प्रकारचे समस्त शेतकऱ्याची भावना असल्यामुळे आज सकाळीच ते साहेबांची वेळ घेऊनच आले होते त्याप्रमाणे आज साहेबांच्या ते जो पाहून एक तासाची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये त्यांनी साहेबांना येणाऱ्या काळामध्ये ते आता परभणीपासून तिकडं मराठवाड्यात दौरा करतात मागच्या विदर्भाचा होता आता मराठवाड्यामध्ये ते परत शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी शेतकऱ्यांच्या न्याय आणि दिव्यांगांचा विषय आहे सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे असे दोन विषय घेऊन ते आले होते साहेबांकडे आणि त्यांनी सांगले की आता आम्ही परत परभणीपासून आमचा दौरा आम्ही पदयात्रा चालू करतो आहे तर त्या पदयात्रेमध्ये आपण जर आलात तर फार बरं होईल त्यानंतर तिकडे एखादी मग शेतकऱ्यांसाठी उत्तम प्रकारची आपल्याला सभाही घेता अशा प्रकारचं त्यांनी साहेबांना विनंती केली आणि मला वाटतं साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक असा प्रतिसाद दिलेला आहे त्यांनी साहेबांनी त्याला सांगितलं की आम्ही आमच्या नेतेमंडळीशी ताबडतोब चर्चा करतो आणि नंतर तुम्हाला आम्ही त्याच्या प्रकारचा निरोप देतो ठीक मोर्चाच्या संदर्भात ते बोलले की मुंबई सुद्धा देशाची आर्थिक राजधानी सुद्धा जर शेतकऱ्यांसाठी अर्धा तास एक तास बंद राहिली तर खूप मोठा संदेश जाईल त्या दृष्टीने बिलकुल आम्ही त्यांच्या मासाशी सहमत आहोत मुंबई शहरात किंवा महाराष्ट्रामध्ये मुंबईत तर आलीच महाराष्ट्रामध्ये एक शेतकऱ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्र काय मुंबईसुद्धा बंद करायला आमचा पूर्ण पाठिंबा असेल एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो कारण त्यांची मागणी आहे ती शेतकऱ्यांसाठी आहे आणि शेतकऱ्यांना वाटेल की नाही मुंबई देशाची राजधिक आहे आर्थिक राजधानी आहे तीसुद्धा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि मनसेचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा एका असेल किंवा मग इतर प्रहार संघटना असेल छोट्या मोठ्या सोबत मनसेची जवळीक वाढल्याचं पाहायला मिळतं त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवड़ निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती वेगळे गणित पाहायला मिळतील का मला असं वाटतं मदत होईल का मला असं वाटतं की आता बच्चू भाऊनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे हा लढा आता शेतकऱ्यांचा आहे त्या लढ्याचा दृष्टीने आपण विचार करण्याची आवश्यकता निवडणुका येतात निवडणुका जातात त्या निवडणुकांमध्ये चढ उतारा असतोच परंतु तुम्ही प्रत्येक वेळा जर निवडणुका त्याला संदर्भात जोडणार असाल कधी कधी काय होतं सगळ्यात पहिलं मतं एकमेकांची मनं जुळायला लागतात मनं जुळे विचार जुळे की त्याच्यातून काही घटना घडत असतात त्याप्रमाणे आता निदान आपण एकमेकांना भेटून त्या विषयाकडे तर काही घेऊन चाललेलो होतं आता परवा आम्ही वर्धापन दिनानिमित्त <laughs> शेतकरी कामगार पक्षाच्या गेलो होतो तिथे तर सगळ्यात पक्षाची लोकं होती अर्थ काही युती झाली असं नाही होत ना आघाडी झाली असं होत नाही आता तिथे युतीमध्ये युतीतले संजय राऊत पण होते आघाडी त्या युतीतले शशिकांत शिंदे पण होते सगळेच होते असं होत नाही परंतु हळूहळू काही गोष्टी त्याला वेळ काढ लागतो त्याप्रमाणे काय होईल ते आज तरी सांगू शकत नाही आता विचारांची देवाणघेवाण तर चालू आहे विचारांची देवाणघेवाण समाजासाठी चालू आहे कामगार वगैरेसाठी चालू आहे शेतकऱ्यांसाठी चालू आहे काय या सगळ्या विषयासाठी दिव्यांगांसाठी चालू आहे आणि त्यामुळे पुढे पुढे काय होते पाहू इतर राजकीय मुद्द्यांवर प्रतिक्रिया आली आहे काल कबूतर जो विषय आहे शासनानं ते कबुतरखाने एकीकडे बंद करण्याचा प्रयत्न केले, के कर के केले जात होते उलट आता त्या कबुतरांना खाऊ घालण्याची जबाबदारी सुद्धा मुंबई महानगरपालिकेवर येऊन पडलेली आहे कुठेतरी धर्माचं किंवा समाजांचं भाषांचं राजकारण कबुतर केलं जात मला असं वाटतं की आपण बुद्धया मारणारी माणस आहोत जीवदया पाहणारी लोक आहोत त्यामुळे कबूतर हा सुद्धा एक पक्षी आहे त्या पक्षाला सुद्धा अन्न मिळाले पाहिजे पण त्यासोबत पर्यावरणाचा नाश झाला नाही पाहिजे आणि शिवाय लोकांच्या आरोग्यासुद्धा हानी झाली नाही पाहिजे त्याचं कारण असं की कबुतरांमुळे हे लोकं जे काही दाणे टाकतात त्याच्यामुळे लोकांना खूप त्रास होतोय स्वयं म्हणजे श्वासाचे वगैरे हां स्वयं प्रक्रिया वगैरे त्याच्यात फारच लोकांना हो अडचणी निर्माण झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तशा प्रकारचे आता माझ्या लागाक करोडमध्ये पण दोन तीन ठिकाणी बंद करण्यात आले आणि तशा प्रकारचा कोर्टाचा निर्णय झालेला आहे त्याच्यावरती आता राज्याचे मुख्यमंत्री काय ते निर्णय घेतात तर तो निर्णय घेत असताना त्यांनी सामान्य माणसासुद्धा डोळ्यासमोर ठेवली पाहिजेत की जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही या भावनात त्यांनी निर्णय मुंबई विशेषतः जैन लोकांच्या माध्यमातून कबुतरखाने रहावे यासाठी आग्रह केला जातो आणि न्यायालयाच्या आदेशानंतर देखील मंगल प्रभात लोढासारखे मंत्री जैन समाजाचे असल्यामुळं त्यासाठी पत्र लिहितात मुख्यमंत्र्यांना एकीकडे सुप्रीम कोर्टाचा निर्देश आहे उच्च न्यायालयाचे निर्देश आहे आणि नि दुसरीकडे समाजाला मला वाटतं कुठलं कसं आहे की शेवटी कुठल्या तरी समाजाच्या दबावाखाली बळी पडतो वगैरे असा भाग मला तरी दिसत नाही पण ठीक आहे जरी तुमच्या सगळ्यांच्या भावना जरी असल्या तरी सुद्धा कबूतर हे सुद्धा पक्षीच आहेत त्यांना अन्नधान्य मिळालं पाहिजेत हे असं तर त्यांच्या कुठे तुम्ही नक्की देणार त्याचा विचार करण्याची आवश्यकता आहे आणि कोर्टाचा आदर राखूनसुद्धा पुढे जाण्याची आवश्यकता आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की जे दाणे टाकतात त्यांनी विचार त्याच्यात कॉम्पिटिशन असते तुम्हाला माहिती आहे का तुम्ही जर गेले तर गोण्याच्या गोड्या भरून त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन लागलेली असती मी दहा गुण दिल्या तू वीस गुण्या दिल्या असं ते त्या माझेकडे तीन लोक प्रचंड प्रमाणात राहतात त्याच्यावर मला कल्पना काय होतं ते मला असं वाटतं की त्याचा विचार आता राज्यप्रमुखांनी केला पाहिजे आणि शिवाय कोर्टाच्या आदेशाचं सुद्धा पालन केलं पाहिजे आणि ते धान्य अन्नधान्य टाकणार आहेत त्यालाही विचार केला पाहिजेत की याच्यामुळे ठीक आहे आपण जीव दया बुद्ध आपण पाळतोच हो ती पाळायला पण पाहिजे माझं काय म्हणणं नाही पण त्याच्यामुळे आपल्याला कोणाला त्रास होणार नाही यासाठी काय प्रोविजन करता येईल का तो विचार करायची आवश्यकता आहे साठे म्हणून भाजपच्या प्रवक्त्या होत्या ज्यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या जज म्हणून आता नियुक्ती मिळालेली आहे त्यावरून रोहित पवार यांनी आरोप केलेला आहे की प्रवक्ता असलेल्या व्यक्ती जर जज बनत असतील तर त्या निष्पक्ष असा न्याय कसा देईल मला असं वाटतं की त्याच्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाही त्याचं कारण एवढंच आहे प्रत्येक गोष्टीमध्ये जर आपण राजकारण हाच भाग जर बघणार असू म्हणजे तुमच्या टॅलेंटला वाव दिला आता उद्या तुम्ही मीडियासमोर इथं आमची इंटरव्ह्यू घेत आहे आमच्याशी बोलते उद्या तुमच्या एज्युकेशननी तुम्ही जज झाला तर काय बोलणार आम्ही असं नाही होत ना त्यांचं मेरिट पण बघणार की तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण तर कसं चालेल असं नाही करून चालेल स्थानिक संस्थांच्या निवडणुका व्ही पॅट विना होणार आहे कसं पाहता येते मला वाटतं ते चुकीचंच आहे व्ही पॅट असला पाहिजे मुळात पण ई एम मशीनच नाही पाहिजे तुम्हाला आठवते का ई एम वीव मशीन ह्याच्यावरती पूर्ण देशात आम्ही नाही देशामध्ये आम्ही लोकांनी त्यासाठी आम्ही ममता बॅनर्जी मॅडमला भेटलो होतो आम्ही सोनिया गांधींना भेटलो होतो इकडे मिटिंग आम्ही जी क्लबला घेतली होती सर्व पक्ष आलो होतं त्यावेळेला एकत्र यावं असं आणि संपूर्ण देशामध्ये बहिष्कार विरोधी पक्षाने टाकावा अशी भावना राज ठाकरे साहेबांनी मांडून दाखली होती ते ऐकण्यात आलं नाही आता ते लोक जागे झाले त्याच्यावर हे उचित नाही लोकांच्या मनामध्ये नक्की आहे जगामध्ये तीन चार पाच देश सोडले तर कुठेही तुम्ही व्हि मशीन नाहीये कि आमेर केलं नाही तर ट्रम्प साहेब किती वेळा बोलतात मोदी साहेबांचे मित्र तर ते होतच नाही असं काय करणार ते पाहू काय होते ते, ते महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी सोबत सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकन क्लिक करा